C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises Chikhli. The Chikhli urban cooperative bank limited मुख्य शाखा Chikhli. एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh urban cooperative credit society Chikhli.
विविध मागण्यांसह गावकऱ्यांचे नदीपात्रात आमरण उपोषण. पैनगंगा नदीपात्रावर पूल बांधून देण्यात यावा, गोहगाव ते सोनाटी रोडचे डांबरीकरण करून द्यावे, वाकद ते गोहगाव पर्यंतचे डांबरीकरण मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून करून द्यावे, गोहगाव शिवारातील शेतकरी बांधवांकरता शेतरस्ते करून देण्यात यावे, या मागण्यांसह वाशिमच्या रिसोड तालुक्यातील गोहगाव येथील नागरिकांनी थेट पैनगंगा नदीपात्रातच आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. यावेळी गावातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कारण झालं. पण मला सांगा, रिसोड मतदारसंघातला आमदार निवडून येते, मेहकर मतदारसंघातला आमदार निवडून येते आणि त्यांचं मतदान मुख्यमंत्री होण्यासाठी चालते, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनण्यात चालते. आणि मग आमच्या या पेनवर फुल का नाही? तर यासाठी ही संघर्षाची लढाई आहे आणि गावकरी पूर्ण आमच्या पाठीशी. विद्यार्थी मित्र, सर्वांनी नदी पात्रात यायचं आहे. सर्वांना हात जोडून विनंती, आपण नदी पात्रात यायचं आहे. आपल्याला आपल्या हक्काची लढाई
यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या प्रतिमेचं पूजन करावं.
यानंतर दीक्षाबाई बबन नरवाडे यांनी या ठिकाणी येऊन महात्मा गांधीच्या प्रतिमेचं पूजन करावं.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.